लावायचंय
हे असं बांधायचं. हे असं.
सगळं. वरचं पाऊस पडतो ना, अख्खं पाणी असं आहे ना, फ्लो आणि खाली खालून असं जिरप जिरप येते ते अख्खं भर ना.
होते.
या असंच बा असंच ते खाली लावायचं का मग देवाचं ते सेम असंच आपल्याला ते खाली रानात न्यायचंय. तर दाखवतोय इथले तीस डिग्री, पण तीस डिग्री नाही आहे हे, तीस डिग्रीपेक्षा जास्त ऊन आहे. एवढं ऊन लागतं राव. के डन. ह्यांनी डिस्प्ले चेंज केला याचा, स्क्रॅचेस तर कुठंच नाही. मी चेक करत होतो तर गाळ नाही पाहिजे पुढं राव. इथं गाळ दिसतोय थोडा थोडा.
हा, दुसरीकडून रस्ता
Got 'em running plays like they running in a race. I just, I just wanna ball. I just, I just, I just wanna ball. I, I just wanna.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता जवळपास एक वाजायला आलेलं आहे. आम्हाला जायचं रानात. अरे ना हे गट आहे ना, या असंच बा असंच ते खाली लावायचं का मग देवाचं ते सेम असंच आपल्याला ते खाली रानात न्यायचंय.
होते.
म्हणजे घेऊन चाललोय आम्ही दोघं, आईन मी. हम्म. नवरात्री लावतात नाहीये
हा, नवरात्रीला लावत्या.
आता, नवरात्र चालू होईल त्यामुळे आधी लावतात ती. दहा दिवस ठरला, दहा दिवस राहणार आहे, दहा दिवस ठेवणार आहे. आता टेम्परेचर जवळपास तीस डिग्री दाखवत आहे आणि आम्ही चाललो रानात. या बायपासने आमचं रान आहे खाली, इथून खाली जायचं. मग तू शॉर्टकट एक तिथून घालू गाडी, लवकर जाईल नाही तर फिरून यायला लागतं परत काळोखी चौकातून त्या पुढल्या. अ, इथून आहे ना एक सेकंड पुढं, इथून जवळ डायरेक्ट बायपासला निघत्या नवीनवाल्या. अ, इथं मग ऊन लय वाईट लागत आहे राव. छत्री आहे माझ्याकडं, छत्री घेऊन जातो खाली. बाबा मी आजारी पडन. मी आलोय ट्रिपवरून, त्यातच माझ्या इट्ट्यागू झालेलं आहे. घे आपलं ते सा- बाहेर काढून देऊ का?
हा.
एक मिनिट. रोड नाही जायला खालीपर्यंत, इथपर्यंतच रोड आहे, मेन रोड केलेला, त्याच्यामुळे इथून पाय पाय जायला लागतंय. फक्त गाळ नाही पाहिजे पुढं राव. इथं गाळ दिसतोय थोडा थोडा.
हा, दुसरीकडून रस्ता काढायचा.
नाही जाईन पण आता कोरड आहे ना, बरं झालं पाऊस नाही पडला तरी पण नॉर्मल गाळ आहे, लय नाही. चप्पल काढून ठेवायला लागतं वाटतं मला. हा पानंद रस्ता आहे पाच फुटाचा. आता हे सगळे शेतकरी इथूनच जाते सगळे. असा गाळ नाहीये, कोरडं झालेलं आहे, पण इथं पाणी साचल्यामुळे गाळ आहे. कडकडनी आहे फक्त, कडकडनी कोरड आहे. हे काट पण आहे इथं, हे बावळी झाड असं कडकडला, त्याचे काट पडतात ना पायात घुसतील. इकडून कडून चालेल, इकडं इथून रोड आहे.
इथून खाली जायचं. आमची ना विहीर, तिथं ते विहिरी पशी ना काय मसोबा ना मावला आणि मसोबा आहे तिथं हे ठेवतात ते. आता हे साधारण दहा दिवस ठेवणार, जोपर्यंत नवरात्री तोपर्यंत, आणि दहा दिवसानंतरच काढणार परत. आता दाखवतोय इथले तीस डिग्री, पण तीस डिग्री नाही आहे, हे तीस डिग्रीपेक्षा जास्त ऊन आहे. एवढं ऊन लागतं राव. आणि त्याशिवाय मी काल आहे ना माझी झोपच नाही आली, काल लय ड्राईव्ह केली मी, त्याच्या आदल्या दिवशी रात्री पण नव्हतं झोपलो, त्याच्यामुळे आहे ना जास्त थकवा आला आणि असं डोकं दुखते मा, आणि उन्हाचं फिरून आजारी पडन, त्याच्यामुळे मी छत्री घेऊन आलोय. आता सोबत यायला कोण नाही म्हणून यायला लागलं मला, अदरवाईज आलो नसतो मी इथं. झाडाखाली निवांत सावली लागते, पण ह्याची याची सावलीपेक्षा झाडाखाली निवांत सावली, वारं बिरं पण चांगलं आहे ना रानात. उन्हाळ्यात आम्ही लय <laughs> लय फिरलो लय फिरलो उन्हाळ्यात असं पोर पोर आम्ही झाडाखाली रानात बिनात. यावेळेस तर लय भारी भारी करू. चला आई लवकर, एक वाजलाय साधारण आत्ता. मी घरून जेवून जेवून आलो डायरेक्ट, आता लय भूक लागली होती मला, जास्त वारं सुटलंय. जास्त सगळे मिळून सोयाबीन लावते ते, हे आमचं शेत आहे सगळं. आणि इथं विहीर आहे आमची, ते कडाला ही विहीर आहे, ते कडाला जायचे आपल्या ते तिथं कडाला जायचं. वावर आहे ना पूर्ण आहे ना अशी काळी, जवळपास वीस वीस फूट काळी माती इथं खाली. ज्यावेळेस पाणी पडतं ना त्यावेळेस अख्खं चिखल होतं, आणि त्यावेळेस आहे ना अख्खं पाऊस उतरतो ना असं भेगा पडतात डायरेक्ट, लगेच वाळतंय. काय असं टोचायला लागला तरी चप्पल पण तिथं काढून ठेवली मेन रोडला. विहीर आहे आमची. अय विहीर अख्खी भरली बघ आई,
हा बरं ठीक आहे.
हो कट टू कट विहीर पाणी भरली आता. हे सगळं वरचं पाऊस पडतो ना अख्खं पाणी असं आहे ना फ्लोनी खाली खालून असं जिरप जिरप येते ते अख्खं भरले. आणि डीपी पशी मावला आहे, जायचं आपल्याला कडकडन जायला लागतं ना. चल खाली हळूहळू. आम्ही तर नारळ फोडलं तेव्हा इथं सगळेच लोक फोडतात, इथं आणि तिथं. इथं मावलं आहे ना आणि इथं बसोबा ह्या झाडापाशी लावायचंय
हा हे असं बांधायचं, हे असं.
गोल गोल का,
हा गोल गोल.
बस बस. एक वाजून पंधरा मिनिटं आलेत बरोबर. डोक्याच्या इकडे गेला थोडा, बाराला बरोबर सेंटरला असतोय. पहिले जुनी लोक आहे ना असे ओळखायचे टायमिंग, तर डोक्यावर जर असन तर बरोबर बारा, थोडं इकडे गेले की असं चेंज करायची. आपण जंतर मंतरला बघितलं होतं राजस्थानला, त्यांची टेक्निक टायमिंग ओळखायचं, नक्षत्र ओळखायचं. जर का तुम्ही बघितलं असेल ना vlog तर नक्की बघा, मग तुम्हाला कळेल की आपले हे ना जुने लोकांचं किती आहे ना हे होतं, वैज्ञानिक दृष्टिकोन होता.
ॲक्युरेट टायमिंग ओळखायचे बरोबर, किती वाजले किती नाही. एक तिथं तर डायरेक्ट मिनटा मिनटाचं पण होतं, एवढं ॲक्युरेसी होती. झाडाखाली आल्या जरा चांगलं वाटतंय, मस्त गार हवा लागते. उन्हात गेलं की जास्त हे होतंय मग. मग छत्री आणली डायरेक्ट.
Two thousand years later.
आता चार वाजून पंधरा मिनटं आलेत आणि आई विनसवाल्यांनी फोन केला होता, स्टोअरवाल्यांनी. तिथं आपण मोबाईल दिला मा फिफ्टीन प्रो. ते म्हणले आपला डिस्प्ले वॉरंटीमध्ये ना रिप्लेस झाला आहे. मला लॅपटॉप घेऊन जातो माझी, कारण फिफ्टीन मला सगळा डाटा यायचा ते अक्का तो आहे ना मला मोबाईलमध्ये घेता येईल त्याचा बॅकअप. तर आता माझी गाडीची आहे कुठे, गाडीच्या घेऊन जाऊ डायरेक्ट. साडेपाच वाजेपर्यंत उघडा असते, चार वाजले आत्ता, म्हणजे दीड तासात ते पोचायला लागेल मला. आज नेमका गुरुवार आहे, बरं झालं सगळ्या एम I D C कंपन्यांना सुट्टी, त्यामुळे ट्रॅफिक नाही. आणि तसं पण आता आहे ना ऊन लय वाढलेलं आहे, त्याच्यामुळे जास्त आहे ना दुपारचं कोण असं बाहेर फिरकत पण नाही. साडेचार नंतर कदाचित पाच नंतर ट्रॅफिक होऊन चांगली चांगली इथं. अरे भैया पिकी हो क्या, रोड बारीक आहे ना त्याच्यामुळे आहे ना लई ना लई लवकर जाता येत नाही. आज तर किलोमीटर साधारण किलोमीटर आहे लईतले सात किलोमीटर. आता सात किलोमीटरला पण लय वेळ लागेल. करते ते सेम आहे ना नेक्सॉन सारखी, पण नेक्सॉनची नाही, टाटा आहे. आता नेक्सॉन तर रिलीज झाली, ही टाटाची ना नवीन कोणती तरी, सॉरी टाटाच म्हणतोय, महिंद्रा महिंद्रा सॉरी. लय बॉक्सी लुक आहे, सेम आहे ना नेक्सॉन सारखी, मागून पुढून पण तसंच वाटतंय. मी बऱ्याच वेळा बघितली, आता एकदम सिग्नल उभी होती म्हणून जवळून बघण्यात आलं. बघा लुक सेम आहे ना नेक्सॉन सारखा आहे. तो इथंच राहून दे, त्यांना विचारतो पहिले डाटा ट्रान्सफर करायचं चार्जर असन तर नाही करणार, गावातून करून नाही तर अदरवाईज. आलो त्यांच्या स्टोअरला, एवढी घाटी आहे, पार्किंगला जागा पण नाही राव, पक्की पोत्यावरची. स्टोअर तर चालूच आहे यांचं, पाच वाजा आलेले, एक पंधरा मिनिटं बाकी फक्त. त्या कॅमेरा एकदम ओके असा, ते मोबाईल चेक करते आता आपला. Okay done. त्यांनी डिस्प्ले चेंज केला याचा, स्क्रॅचेस तर कुठंच नाही, मी चेक करत होतो, मोबाईल पूर्ण चेक केला, ओके एकदम. हा फायदा आहे, हा थोडा डीलर काय ना दिल्याचा मोबाईल, आता याचा आहे ना अख्खा बल्लेबोळ गेला असता. ऑलरेडी ना माझ्याकडून आहे ना माझा इलेवन प्रो आणि ट्वेल्व मिनी ना एकाने ना अख्खा डॅमेज केलता, त्याच्यामुळे मी यांच्याकडे दिला आणून. फक्त इथं आहे ना हे करू आपल्याला आहे ना एक सिक्स्टीन पण बघायचं आहे, आणि त्यांना कवर पण दाखवतो याचा फिफ्टीन प्रोचा आणि थर्टीन प्रोचा पण कवर दाखवायचा आहे. ते फार फाटलाय राव, एक एक वर्षाची वॉरंटी असते सगळ्यांची त्यांची, कवरची सुद्धा. कवर पण कॉस्टली ना सगळी. बघा, हे कवर अख्खा मळल्याला आहे राव, चला सात हजार रुपयाची प्राइस आहे.
कवरचं काहीच नाही होत म्हणले, त्याला असंच ठेवा आता. पण काय म्हटलं, पण तुला एवढा सहा सहा हजार रुपयाचे कवर घ्यायचे, असे घाण होते ते. इथे शेजारी एक मॅकडॉनल्डचं आहे, तिथं बघू कॉफी घेऊ. फक्त फिरून जायला लागेल मला राव. पायी पायी पण जाता येईन, पण बघू जर वळून जाता येणार तर जाऊ. आता चोट यांचं यांचं स्टोअर, इथं पार्किंग सुद्धा नाहीये. नीट गाडी काढता नाही आली मला. आता हे नेमकं आहे ना, इकडून जर गेलो तर अडकन राव मी. बघू असं जाऊ डायरेक्ट मरून निघून. पुढं कोण कॉफी करताय आली इथं घेऊ, तर इकडून जाऊ आणि चिखलीत कॉफी घेऊ कृष्णा व्हेजमध्ये. इथं कुठं थांबण्यात मतलब नाहीये, फालतू मध्ये ट्रॅफिकमध्ये अडकतोय राव. या साईडला येऊच याच्यामुळेच वाटत नाही मला हे ट्रॅफिकमुळे मेजरली. पांढरा धरायला होतो ना तो माझ्या इंजिनमध्ये लाईट लागत होती नाही का, ऑइलची इंडिकेशनची लाईट, पण ती लागतच नाही आता. काल पण नाही लागली ना, आज पण नाही लागली. म्हणजे अचानक कसं काय झालं काय माहिती. झाला बाबा मोबाईल एकदाचा रिपेअर झाला. रिपेअर म्हणजे त्यांनी ना ओरिजिनल डिस्प्ले टाकलेला आहे. हा फायदा असतो की ना ॲथोराईज डीलर कधी पण द्यायचा, पैसे जाऊन दे, पण आहे ना ॲपलचे प्रोडक्ट ना बरेच दिवस चालतात तसे नीट वापरले तर काहीच प्रॉब्लेम नाही. माझ्या मोबाईलला आतापर्यंत एक सिंगल स्क्रॅच पण नाही, मी एवढा व्यवस्थित वापरलाय. सगळ्यात रफ अँड टफ वापरला असेल मी थर्टीन प्रो वापरलेला आहे. नाही नाही त्याच्यापेक्षा मग इलेव्हन प्रोला वापरला मी. इतका रफ अँड टफ वापरला ना त्याला मी जवळपास एकवीस वीस एकवीस इतकं सॅनिटायझर मारलं तरी काय नाही आलं. तो आहे ना नशिबानी ना माझ्याकडून बॅक कव्हर आहे ना पडला आणि फुटला. मी कव्हर नव्हतो टाकत त्याच्यामुळं, आणि एकदा सहज पडला त्या डिस्प्ले असा नॉच आलता. त्यांच्याकडे तरी पण आणला होता मी, त्यांना म्हणलं तर रिपेअर होईन का, ते म्हणले पन्नास का साठ हजार रुपये खर्च येईल. मी ते पण करायला तयार झालो, पण आहे ना ते म्हणले नाही हे नीट नाही होणार, म्हणजे ते दोन्ही कव्हर अप चेंज नाही होणार. मग मी त्याला आहे ना नाही करता करता दहा हजार रुपयाला एकाला चिटकावलाय, एकाला मग दहा हजार रुपयाला विकून टाकला. मग काय करणार त्याला, त्याला पण मी जवळपास चार वर्ष प्लस वापरला.
Swish. Ring so big, you can't even see my face. You can't even see. Ballin' on the court,
इथं आलो चिखलीत, कृष्ण व्हेज हॉटेल आहे, इथं कॉफी घेऊ, कॉफी सँडविच खाऊ म्हणलं. मग मॅकडॉनल्ड बरंच लांब होत तिथून, पण वेळ लागला असं चालत चालत जायला, पण ट्रॅफिक पण लई तिथं, त्याच्यामुळे म्हणलं इथंच घेऊ. माझ्या जीवा जीवाला आज बाई मोबाईल मा <laughs> विदाऊट एक रुपये न देता नीट झाला. साडेपाच वाजल्यात. जसा नवीन घेतला होता ना तसं वाटतं आत्ता, काहीच प्रॉब्लेम नाही. फक्त कवर लय भांगार आहे त्या कवर फक्त नीट द्यायला पाहिजे त्यांनी, रिप्लेसमेंट आहे वाटतं मला, रिवर्स रिप्लेस नाही होत म्हणलं ते.
make 'em chase. Buzzer beater, shot clock, first place. Got 'em running plays like they run it in a race. I just, I just wanna ball. I just, I just wanna ball. Swish. I, I just wanna ball. Swish. I just wanna ball. I just wanna ball, making plays.
Short आहे ना, ते एडिट करतो. त्याला कलर ग्रेडिंग करायचे. ते गावात पोराला फोन केला, तो म्हणला उद्या ये म्हणून. ह्याचा डाटा आहे ना, त्याच्यात टाकून देतो मी फिफ्टीनमध्ये. त्याला चार्ज लावलेला आहे त्याचा, त्याला बॅटरी लो होती. आता कलर ग्रेडिंग करू आणि then परत बाहेर जाऊ. मग मला एक आहे ना वेबसाईटवर, त्याच्यावर आहे ना फक्त माझं आधार कार्ड आहे ना, अं, हे लिंक करायचं वाटतं काहीतरी, अनुदानाचं आहे काहीतरी ते शेतीचं, ते पण ट्राय करू जरा. म्हटलं गावात गेला असतो, बट तो नाही आहे नेमका. उद्या करून घ्यायला लागेल त्याच्याकडून मला. मग अजून जवळपास एक तास लागेल याला राव एडिट करायला मला. पूर्ण जवळपास वीस एक व्हिडिओज आहे, त्याला कलर ग्रेड करायचे इंस्टाग्रामच्या. ओके.
Hit a crisscross, make a fall, win the game. Break his ankles, what you doing in my lane?